हे मागच्या आठवड्यात आम्ही बेलापूर वॉर्ड ऑफिसवरती मोर्चा काढला होता. यावेळी नेरूळ वॉर्ड ऑफिसवर मोर्चा आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये जे काही राहिलेल्या उर्वरित सहा वॉर्ड ऑफिसवरती पण असेच मोर्चे मनसेचे निघणार आहेत. नेरूळ वॉर्ड ऑफिस अंतर्गत मोठ्या प्रमाणात फेरीवाल्यांचा एक विषय, जो नेरूळ स्टेशनला पूर्व पश्चिमेला फेरीवाले असतात आणि त्याच्यात मोठ्या प्रमाणात उत्तर भारतीय, बांगलादेशी फेरीवाले, त्याचा एक विषय आज आम्ही मांडला. एक साठ सत्तर विषय मांडले. त्याच्यामध्ये पाण्याची समस्या आहे. सेक्टर दोन, आठ, दहा असेल नेरूळमध्ये चोवीस तास पाण्याच्या फक्त घोषणा होतात, मात्र नेरूळमध्ये कुठेही चोवीस तास पाणी उपलब्ध नाही आहे. असे शेकडो विषय आज गार्डनशी संबंधित असतील, आरोग्याशी संबंधित असतील, अनेक वास्तू आहेत की ज्याची उद्घाटनं झाली नाही, वर्ष वर्ष दोन दोन वर्ष त्या वास्तू उभारून झालेल्या आहेत, पण फक्त मुख्यमंत्र्यांची किंवा कुठल्या तरी मंत्र्याच्या प्रतीक्षेमुळे त्या वास्तूंची उद्घाटनं झालेली नाही. अनेक ठिकाणी डांबरीकरणाच्या नावाखाली रस्त्यांचं अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे, सिमेंट कॉन्क्रिटीकरणाच्या नावाखाली निकृष्ट दर्जाची कामं झालेली आहेत. असे शेकडो विषय आज आम्ही मांडलेले आहेत. जे लवकरात लवकर विषय सुटू शकतात ते तात्काळ सोडवावे आणि ज्याला थोडासा वेळ लागतो त्याला आम्ही वेळही दिलेला आहे. पण याच्या पुढची आंदोलनं आणि याच्या पुढचे विषय मनसेकडून शांततेने होणार नाही असा एक इशारा त्यांना देऊन आलो.
तर या ठिकाणच्या स्थानिक आमदार म्हणतात की आमदार आमदार निधीतून या ठिकाणच्या परिसराचा आम्ही विकास करतोय. सी सी कॅमेरे असतील, मच्छी मार्केट असेल आणि विविध इमारतीचं सुद्धा त्याने ते बोलतात की आमच्या आमदार निधीतून त्या उभारल्या जात आहेत. एक मुद्दा आहे की मच्छी मार्केटचं उद्घाटन केलं जातं, त्याला कुठलीही परवानगी नाही आहे, सी सी नाही, ओ सी नाही. दुसरा मुद्दा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अजूनही तसाच तो बंद अवस्थेत आहे. पशुवैद्यकीय जे एक इमारत उभी आहे ती सुद्धा त्याच अवस्थेत आहे. या संदर्भात आता मनसेची भूमिका काय असते?
नाही, मला आत्ताच कळालं आहे जे सारसोळेला सेक्टर सहाला जे मासळी मार्केट आहे त्याचं बांधकाम पूर्ण आहे, पण त्याला बांधकाम परवानगी नाही आहे. तरी आमच्या ब लोणच्या पापडवाल्या ज्या आमदार आहेत त्याचं उद्घाटन करणार आहेत असं मला कळतं आहे. बॅनर लागले, मी त्याचं आता वॉर्ड ऑफिसर यांना विचारलं आहे. त्यांचं जर त्यांनी उद्घाटन केलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा जो फक्त आणून अजूनही त्याचं भूमिपूजन म्हणजे नीट पूजन झालेलं नाही, नीट उद्घाटन झालेलं नाही आहे, आणि दुसरं पशुवैद्यकीय रुग्णालय त्याचं उद्घाटन मनसेकडून नक्की होईल.